राजन साळवी मागील अनेक वर्षांपासून या मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत, लोकांची सेवा करत आहेत. वेगवेगळ्या विकास निधी आणून वाड्या वाड्या, वस्ती वस्ती सुधारण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि ज्या काही सरकारी योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून पाखाडीचा प्रश्न असेल, रस्ते जोडण्याचा, वाड्या जोडण्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल आणि लोकांमध्ये संपर्क, सतत लोकांमध्ये संपर्क असणारा आमचा कॅन्डिडेट आहे. राजन साळवी यांना सक्षम बनवण्यासाठी त्यांनी त्याच्यामध्ये आपली भूमिका निभावली पाहिजे, कारण आज महाराष्ट्र सक्षम झाला तर आपण सक्षम होऊ. आज तुम्हाला माहिती आहे की भाजपाचं जे सरकार आहे त्या भाजपाचं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्यांनी वेदांता फॉक्सकॉन असेल किंवा टाटा एअर बस असेल, असे अनेक उद्योगधंदे महाराष्ट्रातले पळवले आणि ते गुजरातमध्ये नेले. आज महाराष्ट्रात ते जर उद्योगधंदे असते तर महाराष्ट्रामधली बेरोजगारी कमी झाली असती, परंतु महाराष्ट्रातली बेरोजगारी वाढत गेली. त्यांनी उद्योगधंदे नव्याने निर्माण केले नाहीत, उलट आहेत तेच उद्योगधंदे परराज्यामध्ये पळवले आणि या ठिकाणी बेकारी वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून बेरोजगारी दूर करण्यासाठी, महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी आपण महाविकास आघाडीलाच या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आणि राजन साळवी यांच्यासारखा सुशिक्षित उमेदवार जो संपर्कामध्ये असतो त्याला आपण निवडून दिलं पाहिजे. कुठल्याही राजकीय पक्षाने किंवा कुठल्याही उमेदवाराने जर का आपल्याला प्रलोभनं दिली असतील, पैशाचं वाटप केलं असेल किंवा विकास कामाच्या जर थापा दिल्या असतील तर त्यांच्यावर अजिबात विश्वास न ठेवता कार्यरत असणारे आमचे माजी आमदार आहेत त्या राजन साळवी यांनाच आपण बहुसंख्य मताने निवडून द्यावं असं मी एक सर्व आपल्या राजापूर लांजा साखरपा या परिसरात राहणाऱ्या सर्व माझ्या मतदार बंधूंना मी आवाहन करतो.